जय श्रीराम. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी पण मजेत. आज आपण बघणार आहोत गाजर, मुळा आणि मिरचीचं बनणारं चटकदार इन्स्टंट लोणचं. त्यासाठी सर्वात पहिले मी गाजर, मुळा आणि मिरचीला स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे वरचे सगळे आणि असे उभे उभे काप करून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात की मी कसे काप केले गाजराचे, तसेच सेम आपल्याला मुळ्याचेही काप करून घ्यायचे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला ह्या पद्धतीने. ठीक आहे. त्यानंतर मिरची घेतली मी, मिरचीचे पण असे मधून चिरा देऊन काप करून घेतले. अद्रकही घेतलं आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला हे सगळं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे काही मसाले घेतले, त्यात मी 2.5 चमचे जाड मोहरी, 2 चमचे मोहरी डाळ, 2 चमचे शोप, 2 चमचे धणे, अर्धा चम्मच मेथीदाणा, 2 चमचे जिरं आणि अर्धा चम्मच ओवा घेतला आहे. हे सर्व आपल्याला मंद आचेवर हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हलकंसं भाजून घेतल्यावर याला आपल्याला एकदम थंडगार असं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सर बाउलमध्ये हे सगळं मिश्रण ट्रान्सफर करायचं आहे आणि त्यानंतर याला जाडसर असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. याला आपल्याला एकदम हलकंसंच फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच राहायला हवं. हे बघा, मी दाखवते तुम्हाला, बिलकुल असं त्याला एकदम मऊसूत नाही करायचं आहे. त्यानंतर मी एका बाउलमध्ये हे मिश्रण ट्रान्सफर करून घेतलं आहे. हा आपला बेसिक मसाला झाला आहे. आता त्याच्यात आपण अजून ॲड करणार आहे कलौंजी म्हणजे काळी तीळ, त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चम्मच, 1 चम्मच हळदी पावडर, त्यानंतर थोडासा नॉर्मल तिखट आणि अर्धा चम्मच मी आमचूर पावडर टाकली आणि याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे परफेक्टली. हे बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय कलर पण. आता मी इथे एक कढई घेतली आहे, त्याच्यात आपल्याला मस्टर्ड ऑइल टाकायचं आहे, मोहरीचं तेल. त्याला एकदम धूर निघेस तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून त्याचा वास निघून जाईल. त्यानंतर गॅस बंद करून त्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये अर्धा चम्मच आपल्याला हिंग टाकायचा आहे. त्यानंतर जे आपण कट केलेलं होतं मिरची, अद्रक, मुळा आणि गाजर हे टाकून चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस पेटवून बारीकच ठेवायचा आहे आणि हे जे आपण सर्व टाकलं आहे 1 ते 2 मिनटं याला आपल्याला मस्त होऊ द्यायचं आहे मंद आचेवर. जास्त आपल्याला एकदम नरम नाही करायचं आहे, नॉर्मल आपल्याला 1 मिनटं फक्त हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स झालं की मग आपण यामध्ये जो मसाला तयार केलेला होता लोणच्याचा बेसिक, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे.
हा मसाला टाकल्यावर आपल्याला मस्तपैकी सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपल्या मुळा, गाजर, मिरची जे सगळं काही आहे त्याला सगळ्या बाजूने हा मसाला लागेल. अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघू शकता मस्तपैकी मिक्स झालं आहे. आणि हो, मस्टर्ड ऑइलने काय आहे ना, आपल्या जे लोणच्याची टेस्ट आहे तीही इन्हॅन्स होते आणि लोणचंही थोडं जास्त दिवस हे टिकतं. त्यानंतर आपल्याला आपल्या टेस्ट अकॉर्डिंग मीठ घालून घ्यायचं आहे. हे पण आपण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्यात थोडं मीठ जास्त असलं ना तरी चालतं, कारण की त्याच्याने लोणचं छान टिकतं आणि स्वादही त्याचा छान लागतो. पण हे लोणचं 15 ते 20 दिवस टिकतं, कारण की हे इन्स्टंट लोणचं आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा चम्मच व्हिनेगर टाकलेला आहे, कारण की आपण अर्धा चम्मच आमचूर पावडरही टाकली होती, त्यामुळे मी एक मोठा चम्मच टाकलेला आहे. त्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण व्हिनेगरने याला मस्त आंबटपणा येईल. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही 2 ते 3 चम्मच आमचूर पावडर टाकू शकतात. नाहीतर याहून बेस्ट ऑप्शन आहे 2 लिंबूचा रस पिळून तुम्ही याच्यात टाकून द्या आणि मस्तपैकी मिक्स करून घ्या, तेही चालेल. ठीक आहे, त्यानंतर मी मस्त मिक्स केलेलं आहे आणि आपलं इन्स्टंट लोणचं एकदम झटपट बनून तयार आहे. आता हे मी बरणीत भरून तुम्हाला दाखवते. आणि हो, तुम्हाला जर माझ्या सर्व रेसिपीज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, छान छान कमेंट करायलाही विसरू नका. तयार आहे आपलं चटकदार असं लोणचं. Thanks for watching. Happy colourful cooking.